नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 1 ऑगस्टला जुनं व पारंपरिक नामवंत मैदान श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघता 1,11,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 81,000 रुपये. चांगलं असं पारितोषिक आहे. पुढील पारितोषिक देखील बघताय. तर मित्रांनो, या मैदानातील पहिलाच फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय. आत्ताच झालेल्या सातेवाडी विठ्ठल केसरी मैदानात वेगाचा शेवट सर्जासोबत एक नंबर केलेला वाटेगावचा बादल आणि मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी, महान भारत केसरी आणि पुसेगाव हिंदकेसरी हरण्या 622. मित्रांनो, हा पायरा फिक्स झालेला आहे. मित्रांनो, टॉपचं स्पीड लागेल या गाडीला मित्रांनो आणि जबरदस्त मित्रांनो. हरण्यासुद्धा मित्रांनो यावर्षी फुल गुरसाले मैदान असेल, पेडगाव मैदान असेल, चांगलेच गाजवलेत आणि मित्रांनो, बादलसुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे. त्याच्यामुळे नक्कीच या गाडीलासुद्धा जबरदस्त आणि टॉपचा स्पीड लागेल. चला तर पुढील पायरा बघूया. पुढील मित्रांनो, तुम्ही 100% फिक्स झालेला पायरा बघताय. कारुंड्याच्या अनबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, चालू सीझनमध्ये फुल फॉर्ममध्ये बकासूर, लखन अशा नामवंत नंदीसोबत तो पाळला आहे. तर मित्रांनो, या मैदानात तो कोणासोबत? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका, बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि चिक्या ही एवन जोडी मित्रांनो पहिल्यांदाच आपल्या या कदमवाडी मैदानात दिसणार आहे. स्वतः आटील ड्रायव्हर मित्रांनो यांनी नियोजन केलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, खूप चांगलं आणि टॉपचं नियोजन केलं आहे. ही जोडी मित्रांनो नक्कीच टॉप पळेल. हा सुद्धा 100% फिक्स झालेला पायरा. पुढील पायरा तुम्ही बघताय मित्रांनो. हा पायरा मित्रांनो अद्याप फिक्स तर बोलता येणार नाही, परंतु मित्रांनो, हा पायरा पळण्याची खूप शक्यता आहे. अखंड महाराष्ट्राचा लाडका अकरा हिंदकेसरी बकासुर आणि चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा अमित शेठ भांडले यांचा चिमण्या. मित्रांनो, मागे जे आता मुलाखत झाली चिमण्याची, चिमण्याने आणि साईने जे मित्रांनो मैदान गाजवलं होतं, तेव्हा अमित शेठ बोलले होते की येणाऱ्या दोन नामांकित मैदानामध्ये बकासुर आणि चिमण्या तुम्हाला पळताना दिसेल. तर मित्रांनो, कदमवाडीचं 1 तारखेला मैदान आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नामांकित मैदान आहे भरपूर आहेत, परंतु मित्रांनो लगेच 5 तारखेला निमसोडचं सुद्धा मैदान आहे. तर मित्रांनो, या दोन मैदानापैकी मला वाटतं एका मैदानामध्ये सुरुवातीच्याच अमित शेठ बोलले दोन मैदानामध्ये तुम्हाला ही जोडी पळताना दिसेल. तर मित्रांनो, कदाचित या कदमवाडी मैदानात किंवा निमसोड मैदानात मित्रांनो हा आपला जोड पालताना दिसू शकतो. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.